पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
राज्यातील हवामानात गेल्या काही दिवसांपासून उष्णतेमुळे अनोखी परिस्थिती निर्माण झाली आहे. होळी सणानंतर अवकाळी पावसाचं ढग राज्याच्या विविध भागात दिसून येत आहेत. चंद्रपूर, लातूर, संभाजीनगर आणि सांगलीमध्ये जोरदार अवकाळी पाऊस पडलाय. तर विदर्भातील काही ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास पोहोचल्याचं दिसून येत आहे. दरम्यान अनेक ठिकाणी तापमानात वाढ झाल्याचं दिसून येत असताना दुसरीकडे अवकाळी पाऊस पाहायला मिळतोय. सांगलीमध्ये विशेषतः जोरदार पाऊस झाला. हवामान विभागानं पुढील 5 दिवसात आणखी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य Maharashtra तील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यासोबतच ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची अंदाजही वर्तवण्यात आलाय. मराठवाड्यात केवळ देखील अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गासह कोकण, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये हवामान खात्याकडून अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला गेलाय. याच दरम्यान सोलापूर, कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पुढील 4 दिवस ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर लातूर, बीड, धाराशिव येथील ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलाय. या दरम्यान विजांचा कडकडाटासह आणि जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.